नमस्कार, Parijaat Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. टीप नंबर एक, किसणीवर गूळ किसताना किंवा चिरताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा म्हणजे गूळ चिकटत नाही. टीप नंबर दोन, कारले चिरून त्याला अर्ध्या लिंबाचा रस आणि मीठ लावून अर्धा तास बाजूला ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी, अजिबात कडू लागत नाही. टीप नंबर तीन, डोसा किंवा तांदळाचे घावण काढताना जर तव्याला चिकटत असतील तर कांदा कापून तेलात बुडवून तव्यावरती फिरवावा म्हणजे डोसे अगदी सहज निघतात आणि चविष्ट बनतात. टीप नंबर चार, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यामध्ये पोह्याचा चुरा मिसळावा म्हणजे अगदी कुरकुरीत होतो. टीप नंबर पाच, वरण चवदार होण्यासाठी डाळ शिजताना त्यामध्ये टोमॅटो, मिरची, हळद, मीठ घाला, त्यामुळे वरणाला छान टेस्ट येते. टीप नंबर सहा, पुरीसाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडं दूध आणि बेसन घाला म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. टीप नंबर सात, प्रेशर कुकरची शिट्टी होत नसेल तर रबर थोडा वेळ पाण्यात किंवा फ्रीजमध्ये ठेवा, मग त्याचा वापर करा. टीप नंबर आठ, तळणीच्या तेलात थोडे पाणी पडल्यावर तेल तडतडते तर तेव्हा त्यात थोडे मीठ घाला, तेल उडणे लगेच थांबते. टीप नंबर नऊ, चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवायच्यात त्यामध्ये एक आल्याचा तुकडा ठेवल्यास त्या छान नरम राहतात. टीप नंबर दहा, इडलीसोबत हिरवी चटणी बनवताना त्यामध्ये फुटाण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ भाजून घाला, त्यामुळे चटणीला खूप छान अशी चव येते. टीप नंबर अकरा, पोहे बनवताना कांदा परतताना त्यामध्ये थोडी साखर घालावी म्हणजे पोहे जास्त वेळ नरम राहतात आणि टेस्टी लागतात. टीप नंबर बारा, शेंगदाण्याचे कूट घालून केल्या जाणाऱ्या भाज्यांमध्ये तिखटाचे प्रमाण थोडं जास्त घाला, कारण शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीचा तिखटपणा कमी कमी होत जातो. टीप नंबर तेरा, दूध उकळण्यापूर्वी दुधाच्या पातेल्यात एक चमचाभर पाणी घाला म्हणजे दूध पातेल्याला चिकटणार नाही. टीप नंबर चौदा, भजी करताना त्यात तेलाचे मोहन टाकावे, त्यामुळे भजी जास्त तेल पित नाहीत. टीप नंबर पंधरा, लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटण्याने पीठ लाटण्यावर चिकटत नाही. टीप नंबर सोळा, दररोज एकसारखी आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर त्यामध्ये पाच ते सहा पालकाची पाने बारीक चिरून घाला, आमटीला वेगळी चव येईल. टीप नंबर सतरा, तूप कढवताना त्यामध्ये एक वेलची टाका, तुपाला छान सुगंध येतो. टीप नंबर अठरा, एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी पंधरा मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. टीप नंबर एकोणीस, चिंच लवकर भिजण्यासाठी थंड पाण्यात भिजवण्याऐवजी गरम पाण्यात भिजवा, लवकर भिजली जाते. टीप नंबर वीस, काजू व इतर ड्रायफ्रूट्समध्ये कीड लागू नये म्हणून डब्यामध्ये दोन तीन लवंगा टाका. टीप नंबर एकवीस, बिर्याणीसाठी कांदा तळताना त्यात चिमूटभर साखर टाका म्हणजे कांदा कुरकुरीत तळला जाईल. तर आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसंच Parijaat Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.